अमरावती दर्यापूर राज्य मार्गावर भरधाव वेगात जाणाऱ्या अज्ञात वाहनाच्या धडकेत गाय गंभीर जखमी. खोलापूर जवळील इलेक्ट्रिक कंपनी येथील घटना. भातकुली अमरावती दर्यापूर राज्य मार्गावर भरधाव वेगात जाणाऱ्या अज्ञात वाहनाच्या धडकेत गाय गंभीर जखमी झाल्याची धक्कादायक घटना 12 वाजताच्या सुमारास उघडकीस आली. सदर घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी गावकऱ्यांनी आणि वाहन चालकांनी गर्दी केली. रस्त्याच्या बाजूला पडलेल्या गायीचा उपचारार्थ डॉक्टरांना बोलावले. डॉक्टरांनी प्राथमिक उपचार केला आणि सदर गायीला गंभीररित्या मार लागल्याने गायीची तब्येत चिंताजनक आहे. याकरिता पुढील उपचारार्थ अमरावती येथे सदर गायीला पाठवण्यात येणार असल्याची प्राथमिक माहिती समोर आली. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.